शब्दसरींमधला आजचा मोती तांडा. तांडा चालला चालला भर उन्हात डौलान. तांडा चालला चालला भर उन्हात डौलान. नार कणखर गोरी चिंब भिजली घामान. दूर देशात कोणत्या असा पेटला वणवा. दूर देशात कोणत्या असा पेटला वणवा. तांडा वन वन फिरतो जसा लागला चकवा. अख्खा संसार घेऊन उंट चालती झोकात. अख्खा संसार घेऊन उंट चालती झोकात. जमिनीवर अनवाणी जसे धावती जहाज. मुका गुमान चालतो मोठा मेंढ्यांचा कळप. मुका गुमान चालतो मोठ्या मेंढ्यांचा कळप. कुणा डोळ्यांचा असे त्यांच्या मनी असा धाक. उंटा पाठीवर खाट त्यात तान्हुले निजले. उंटा पाठीवर खाट त्यात तान्हुले निजले. सांगा कुणाच्या नशिबी असे राजेशाही झुले. पुढे मागे काफिल्याच्या चाले सजग ते श्वान. पुढे मागे काफिल्याच्या चाले सजग ते श्वान. सारा कबिला निर्धास्त त्याच्या हवाली इमान. तांडा पेलती समर्थ झगा धोतीवाले देह. तांडा पेलती समर्थ झगा धोतीवाले देह. तांडा स्वतःच स्वतःत एक प्रांत देश गाव. जशी भिंगर भिंगरी तांडा फिरती बाहुली. जशी भिंगर भिंगरी तांडा फिरती बाहुली. भर उन्हात चालली तग धरून सावली. भर उन्हात चालली तग धरून सावली. शब्दांकन उज्ज्वला सुधीर मोरे (देबाजे). स्वरांकन सुरेखा देबाजे.